सिद्धराज मुंडे यांनी सुद्धा ट्विट केलं आहे की जर ओबीसी ते बेकायदेशीर अशा पद्धतीचे प्रमाणपत्र वाटत या सगळ्या काळात केले असेल तर ते रद्द करावेच लागेल आणि ते करण्याची गरज आहे चांगली मागणी ना मराठ्यांचे नेत्याचे पाय धुवून सुरुवात करा पोरव आता मराठ्याचे नेत्याचे पाय धुवून प्यायला सुरुवात करा बसायला जागा नव्हती व्यासपीठावर यांना पाय धुवून प्यायला सुरुवात करा ओबीसीच्या नेत्याच्या व्यासपीठावर महाराष्ट्रभर मराठ्यांचे काही नेते बसत होते यांचे पायाद्वार प्यास सुरुवात करा बरं झालं मराठ्यांनी त्यांना पाठबळ देऊन आमच्या <स्टालिणा> पोकाटी बसील त्यांना छातावर बसील आमच्या चांगलं केलं मराठ्याच्या नेत्याने खूप छान मारा मराठ्याचे नेते हो मारा मराठ्यांचे पोरं शिका त्यांच्याकडून कोण काहीतरी निवडणुका झाले की झाले एक शिका मराठीचे नेते जरा निवडणुका झाले की झाले की एक काहीतरी वाटून द्या लाज तर पळडात तुम्ही वजा जाते कोण नेते हो लाचे ना कपात करू जात मोठी करू लागा शिका त्यांचं ओरिजिनल नोंदी सापडत ओरिजिनल रद्द करा म्हणते म्हणजे एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याचे शेती आहे सातबाऱ्या सहित तरी ते म्हणजे त्या सातबाऱ्यावरचं नाव काढतो टाक कळालं का मराठा समाजाने समजून घ्या यांची काय नीत हे यवलेवलीची आपला सात आहे तरी ते म्हणतो तुम्हाला सातबाराचं नाव मग हटाक म्हणजे आपल्या हक्काचं आरक्षणच दाबायचं आहे आपल्या हक्काचे भाकरच चोरायची आणि इस्टेट बी चोरायची यांना चारही हाताने यांना वार पाडायचे आणि परत म्हणायचं मराठा जातीवाद करतो मी जातीवाद नाही करीत मी फक्त लावून धरले आणि यांचे विचार जगासमोर आणलेत या ओबीसी नेत्याचे यांचे खरे विचार हे खोटे म्हणत होते आपल्याला आम्ही तुमचे मी इबुरता फाडलाय आणि मी प्रामाणिक तुमच्या सोबत राहिले समाजासोबत मी माझ्या समाजाचे पाठराखण करतो समाजाला खंबीर साथ देतो म्हणून यांची पोटदुखी आणि मी कायम समाजाचे पाठराखण करणारे समाजावर अन्याय होऊ देणार नाही समाजावर अन्याय झाला किंवा भरायला मराठ्यांनी विचार बदला आता रात्रीतून एक झुटीनं रहा आपल्या ओरिजिनल येत हे रद्द करायला निघाले त्यांचं डुप्लिकेट आरक्षण बोगस आरक्षण खाते दि मंडळ कमिशन फक्त चौदा टक्के आरक्षण दिले मुख्यमंत्र्यांना नेत्याच्या दबावाला अन्याय आहे शंभर टक्के तुम्ही मराठीवर अन्याय आहे कारण तुमच्या सगळ्या सगळ्या सोयऱ्याच्या व्याख्या बदलायला लागल्यात तुम्ही हैदराबादचं असून लावत नाही काबर फळवे साहेब तुम्ही सांगत नाही आणि शिंदे साहेब तुम्ही सुद्धा की मराठ्यांच ज्या नोंदी सापडल्या हे आरक्षण आम्ही देणार तुम्ही का ठासून सांगत नाहीत हैदराबादचं है गॅजेट हे दोनशे दीडशे वर्षापूर्वीच ते लागू करणार आम्ही का सांगत नाही सातारा सा संस्थांचं गॅजेट पश्चिम महाराष्ट्र त्याच्यात बसतोय बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट का सांगत नाही तुम्ही लावणार आम्ही ते दुसऱ्या दिवशी सकाळी जातीवाद बंद होईल तुम्ही सांगा ठासून जे ओरिजिनल नोंदी निघाल्यात जे ओरिजिनल गॅजेट आहेत ते लावणार आहेत आम्ही तुम्ही आडवे पडू नका का, का सांगत नाही जातीवाद बंद होते फूस देता त्यांना आंदोलन उभा तुम्हीच करता तुम्ही तुम्हीच काढता मराठ्याला माया मराठ्याला जर डुबायचं काम केलं ना तुम्हाला बुडीलच म्हणायचं मी ध्यानात राहू द्या तुम्ही माझं बी मराठा एक झालंय पहिले एक नव्हता तेव्हा आम्हाला मी डिसिजन घेता येत नव्हती अडचणी येत होते आम्हाला निर्णय घ्या आता समाज एकीकडून दिली त्याच्यामुळे आम्ही चकतेच पन्नास पंचावन्न टक्के बघत होतच तुम्ही कुठपर्यंत पुरतात आमच्यास वादला होता यांना नाही हो आम्ही धीन देत आंदोलन करणे आमचे करणारे विरोधकच नाहीयेत या काय धनगर बांधवला आणखी आम्ही दुखवलो नाही एका ओबीसीच्या खर्च्या नेत्याला नाही ते आभ्र आहे ते बसले हे सगळं आणखीन त्याला एक दोन दोन नवीन जोड भेटले ते एवढ्यावाल्याला दोन जोड भेटलेत आणि शाळा करतो तुला जर राजकीय करिअर मधून नाही उठेल ना तर नाव बदलून ठेव तू किती बोलतो बघतो मी तुम्ही म्हणजे आमचं वाटोळ केलं ते जमत त्याला आमच्या भविष्यात वाटोळ करायला लोक आंदोलनाला बसायला जमतेत का गाड्या तो गाड्या तो गाड्या तो आमच्या आमच्यात लावून देतो गावखेड्यात आम्ही एक ये लढणाऱ्याला बी कळत नाही आपण कोणासाठी लढतोय ते राजकारणी ते राजकीय फायद्यासाठी करते तुमचं यष्टीतलं आरक्षण मागा ना आता बुद्धी झाला असत पाठबळ देते त्याला पाडलेली घ्या सगळी राज्यातली साथ निवडणूक होय बघू हे बघ बघायला लागले का आम्ही आंदोलन झाल्यावर बघू आमचं आंदोलन संपणारशी आम्ही बघू बघूला बघूच आहे आता हा ते काय टप्पर कसलं सांगायचं नाही हा आम्हाला वाटतंय जाती ती नको म्हणून आम्ही शांत आहे आणि आम्हाला जाती येड निर्माण होऊ द्यायचा पण तुम्ही असे खोटे बोलणार असलात आमच्या नोंद दिवशी रद्द करा ही काय पद्धती तुमची आमच्या सात बारावर नाव हटायचं होतं मला आणि तुम्हाला जमीन बारकायची आमची मग येडे समजत आम्हाला मराठा वा आणि नेत्यालाही सांगतो मराठ्यांच्या आजपासून आता नुसतं ऐकू नका तुमचा बी कार्यक्रम लागून उलटा सुलटा आम्ही जर बाजू सरकलो तर ते कार्यक्रम लावतील हे जर आरक्षण असून लढते इतकं ताकून नचणाऱ्या किती लढलं पाहिजे ताकते एक रात ताकते बघू कसं आरक्षण देत नाही सरकारले नाही ते लय तो उतडालाय बघा ना किती गोळा झाले आता तिने गोळा केली ती दुसऱ्या दोषत देत नाही ना आम्ही आजी बाद देत नाहीत